माझ्यासोबत आहे Vaibhavi Deshmukh. मला वैभवी, तू सांग, आज या Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणात खूप घडामोडी घडलेल्या आहेत. आज यातला जो आरोपी आहे किंवा तुमची जी मागणी होती की वाल्मिक कराडला 302 मध्ये मोका लावला पाहिजे, तो आज लावलेला आहे.
आमची मागणी ही आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि माझ्या वडिलांची ज्यांनी हत्या केली त्यातील एक ना एक आरोपीला किंवा त्यांना जे कोणी मदत करणारे असतील त्या सर्वांना मोका लागला पाहिजे.
आज वाल्मिक कराडला विशेषतः मोका लावलेला आहे.
नाही, म्हणजे आमची मागणीच ही आहे की ज्यांनी माझ्या वडिलांची इतकी क्रूरपणे हत्या केली त्याच्यामध्ये कोणीही असो किंवा त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करून त्यांना सुद्धा 302 द्वारे मोका लागला पाहिजे.
ह्याच्यात वैभवी, आणखी एक गोष्ट अशी आहे की Valmik Karad यांच्या समर्थनार्थ आज परळी आणि Beed मध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाली, त्यांचं समर्थन केलं जाते, विशेषतः त्यांच्या कुटुंबाकडून समर्थन केलं जाते. त्यांच्या आईचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराडला या खटल्यामध्ये अडकवलं जाते. ते आंदोलनाकडे तू कसं बघती?
प्रमुख मागणी आमची आहे की आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय द्या आणि जे प्रतिमोर्चे निघत असतील त्यामध्ये पोलीस प्रशासन बघून घेईल काय करायचं ते.
पण त्यांचं कुटुंब वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी आंदोलन चाललंय.
आता याबाबत मी तर काही बोलू शकत नाहीये, फक्त आम्ही न्याय मागतोय, आम्हाला न्याय द्या.
बरं, दुसरं एक तुला शेवटचा प्रश्न असा आहे की Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये खूप वेगवेगळी आंदोलन तुला सुद्धा करावी लागली, मोर्चामध्ये तू सहभागी झाली. Beed मध्ये संचारबंदी लागू केलेली आहे, म्हणजे आता उद्यापासून ते 28 तारखेपर्यंत आंदोलन करता येणार नाही. प्रशासनानं घेतलेल्या या भूमिकेकडे तू कसं बघते? म्हणजे योग्य निर्णय घेतला की तुमचं आंदोलन थांबवण्यासाठी हा निर्णय घेतला?
आता हे म्हणजे एक प्रश्नच आहे की म्हणजे हे आमची मदत करतायत का काय, कारण की आम्ही हा प्रश्न सुद्धा उद्भवला आहे की पोलीस प्रशासन आज देखील आम्हाला काही सुद्धा सांगत नाहीये. तर आमची हीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने आम्हाला वेळोवेळी सांगितलं पाहिजे आणि जे तुम्ही म्हणताय हे ते आमची एवढीच मागणी आहे. आणि जो ह्याचा समाजाच्या भावना आहेत त्यांच्यातून तो आक्रोश आणि त्या मोर्चाद्वारे तो आक्रोश निघतोय की ते सुद्धा एकच मागणी करतात की आम्हाला न्याय हवाय, न्याय द्या.
आज वाल्मिक कराडला 302 अंतर्गत मोका लावलेला आहे, यावर समाधान जरी असलं तरी जोपर्यंत या प्रकरणातील सर्व आरोपींना शिक्षा होत नाही तोपर्यंत खरा न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही, असं Vaibhavi Deshmukh हिचं म्हणणं आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, Massajog, Beed.